नमस्कार, Kamaltara Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. इथे मी मटकी शिजायला टाकली होती, त्याला एक अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं, शिजून घेतलेली आहे. हे पहा, मटकी शिजलेली आहे. त्याला फक्त थोडीशी हळद टाकली आणि ती शिजवून घेतली. पूर्ण अजिबात त्याच्यात पाणी राहून दिलं नाही. पाणी जर आपण त्याच्यात ठेवलं तर मग ते कडणासारखं लागतं, म्हणून पाणी ठेवायचं नाही. आलं घेतलं आहे, लसूण जास्तीचा लसूण घेतलेला आहे आणि ही काश्मीरी मिरची असती ती मिरची घेतलेली आहे. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा तुकडे करून घेतलेल्या आहेत, कारण रंग छान येण्यासाठी या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि हे खोबरं आहे क्रश केलेलं, हे आता मी या पॅनमध्ये भाजून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते आणि ते भाजून घेते. जाळायचं नाही, चांगलं भाजून घ्यायचं लालसर. हे पहा, चांगलं लाल भाजून घेतलेलं आहे. एकसारखं बघा कसा रंग आलेला आहे त्याला. आता आपण या प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि या मिरच्या त्याच्यामध्ये घालते. आता मिरच्या भाजून घेऊ आपण. या मिरच्या मी आजच लाल तिखट करायचंय म्हणून आजच त्या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत आणि वाळायला घातलेल्या आहेत. गार पाण्याने, उकळीच्या पाण्याने चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. अजून त्या वाळलेल्या नाही, ते पहा ओलसर आहेत. आता उद्या त्या चांगल्या वाळतील. आता आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत, मी या काढून घेते. मिरच्या जरी धुतल्या गरम पाण्याने, गार पाण्याने, त्याचा तिखटपणा जात नाही, उलट जास्त तिखट वास येतो त्याचा आणि रंग पण छान येतो. हे वाटण आपण करून घेतलेलं आहे. मगाशी जे दाखवलं ते वाटण केलेलं आहे. इथे आपण पातेलं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. एक दीड चमचा तेल आपण याच्यामध्ये घालू. तेजपत्ता टाकते याच्यामध्ये, एक एक स्टार फूल टाकते थोडंसं छोटं, दोन लवंगा आणि ही दालचिनी, मोहरी टाकते याच्यामध्ये. आपलं चांगलं तापलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण एवढा एक कांदा, हे पहा एवढा बारीक कापलेला आहे, एवढा आपण कांदा त्याच्यामध्ये घालू. एकच कांदा टाकला, बारीक कापलेला आहे कांदा, चांगलं परतून घेऊ. कांदा जास्त जळून द्यायचा नाही.
आपला कांदा थोडासा परतल्यानंतर आपण इथे हे बारीक कापलेलं टोमॅटो आहे, हे पाय एकदम बारीक कापलेलं आहे, हे टोमॅटो आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आपल्या कांद्याचा रंग बदललेला आहे. आता आपण टोमॅटो घालू याच्यामध्ये. आपण असंच जर घातलं आणि भाजीमध्ये तर ते टोमॅटो थोडंसं आंबट आणि कच्चट कच्चट वा लागतं, खायला असं चवदार नाही लागत. म्हणून टोमॅटोला काय करायचं, थोडंसं पाणी टाकून चांगलं परतून घ्यायचं झाकण ठेवून, मग त्याचा कच्चटपणा निघून जातो. आता याला आपण थोडंसं मीठ टाकू, म्हणजे टोमॅटो पटकन बारीक होईल. थोडंसं मीठ टाकायचं. आता हे वाटण जे केलेलं आहे ते आपण सगळं एकत्र वाटलेलं आहे आणि ते आपण ह्याच्यामध्ये घालू. त्याला पण चांगलं परतून घेऊ. आता आपण पाणी घालू थोडंसं. हे पहा, एवढंच पाणी घालायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटो चांगलं शिजून निघतं. आता ही जी मटकी आहे ही आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. किती पाहिजे तेवढी आपण मटकी ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. ही फोडणी आपली चांगली तयार झालेली आहे. त्याच्यात ह्याच्यामध्ये मटकी घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ, जेवढं आपल्याला पाहिजे घट्ट पातळ तसं. मिसळ अशी पातळच असते. हे पहा, रंग किती छान आलाय बघा. असं थोडी घट्ट आहे, आपण अजून थोडंसं पाणी घालू. हे जे वाटण केलेलं भांडं आहे ह्याच्यातलं पाणी आपण याच्यामध्ये घालू. रंग किती छान आलाय. चवीपुरता आपण याच्यामध्ये मीठ घालू. मी हातानेच मीठ टाकते कारण हाताने अंदाज येतो. कोथिंबीर घालू आपण त्याला आणि चांगली उकळी आणू. हा थोडासा मसाला घालू, म्हणजे आपली मिसळीचा रस्सा जो आहे तो छान होईल. आता आपण हे ह्याच्यामध्ये घालून घेऊ. हे पहा, ह्याच्यामध्ये घालून घेतलं, हलवून घेऊ. हे पहा, किती छान रंग आलेला आहे आणि वास पण सुटलेला आहे चांगला. इथे आपण कढई तापत ठेवलेली आहे आणि हे तेल घातलेलं आहे त्याला.
आपण तेल या कढईला चांगलं चोळून घेऊ, म्हणजे असं लावून घेऊ, म्हणजे त्याला बटाटा आपला चिकटणार नाही. हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. आणि त्याच्यामध्ये आपण, मी इथे एक बटाटा उकडलेला आहे, त्याच्यामध्ये आपण या बटाट्याच्या फोडी मोठ्या मोठ्या केलेल्या आहेत, त्या फोडी आपण याच्यामध्ये घालू, त्या परतून घेऊ, म्हणजे त्याला तिखट मीठ लागलं जाईल. हे पहा, सगळीकडे त्याला तिखट मीठ लागले. आता आपण हा गॅस बंद करू. आपला मिसळचा रस्सा आहे हा तयार झालेला आहे. बघा रंग किती छान आलाय. मी ज्या सांगितल्या मिरच्या तुम्हाला तशा पद्धतीने करा, तुमचंही लाल तिखट खूप छान होईल. आपली मिसळ तयार झालेली आहे. आता आपण प्लेट भरून घेऊ. मिसळ तयार झालेली आहे. हे पहा, इथं फरसाण आहे. फरसाण आपण या प्लेटमध्ये भरू. फरसाण पण खूप छान आहे. फरसाण भरल्यानंतर आता हा मिसळीचा रस्सा जो आहे तो आपण याच्यामध्ये टाकू. मटकी घेऊ थोडीशी त्याच्याबरोबर आणि रस्सा घेऊ. हे पहा, बघा सुंदर झालेला आहे, वास पण छान सुटलेला आहे. ह्याच्यावर आपण या बटाट्याच्या फोडी मांडू. हे पहा, आपली मिसळ तयार झालेली आहे. इतकी छान मिसळ झालेली आहे. बघा कशी झालेली आहे मिसळ. तुम्हाला मी जे तिखटाचं सांगितलं, मिरच्यांचं धुवून गरम पाणी गार पाणी, मग असा रंग येतो. मग तुम्ही पण तसं लाल तिखट करा. बघा आपली मिसळ कशी झाली, छान झाली मिसळ. मग तुम्ही पण करा आणि या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे पहा, आपली मिसळ तयार झालेली आहे. आपण एक घास खाऊन बघूया. गरम आहे, खूप टेस्टी झालेली आहे, खूप टेस्टी.